अरे लाज पाहिजे तुला, लाज बाळ जरा उसात थोबाडीतच देईन तू काय तुम्ही देईन तू.
अगं आपल्या
काय करतो रे?
ते कपाट बघत होतो आपलं घ्यावं लागेल
कसला असला कसला कपाट बघतो उघडून शिर?
आपल्याला घे- घ्यायचे ना आता कपाट.
हा आता मग बाहेरून बघायचं का घरातून बघतो कपाट?
ते घ्यायचे ना मला कपाट म्हणलं बघावं तर
काय नाव घेतो? अरे आंधळा धडस की तुला लाज कशी नाही कपाट उघडायला?
आ, का माझ्याच भावाचं आहे.
हा भावाचा चोरी करतो का तू?
चोरी होती काय ती?
मग चोरी नाही तर काय, चोरीचा बाप आहे काय?
अगं आपल्या अशा खिशात अगं आपल्या
अरे लाज पाहिजे तुला, लाज बाळ जरा उसात थोबाडीतच देईन तू काय तुम्ही देईन तू खिशात ही ही खिस आहे, तो खिस आहे.
अगं खिशात हात घालाय चोरी म्हणत का? हे माझ्या भावाचं म्हणजे माझंच आहे ना.
हा त्यात पैसे आहेत ना, त्यात गेले आले तर कोण जिम्मेदार आहे? हा बारा वर्षाला आला डोळा घेऊन आंधळा.
पैसे आहेत का?
हा लाज वाटायला पाहिजे तुला जरा तुला.
अगं मी बघत होतो ग हे हे असं एवढं कपाट मा
काय बघत होतस? अरे तिथं बघू नको, तिथून ये ना इथं म्हण ना मला दहा रुपये दे, पाच रुपये दे. डायरेक्ट तू कपाटापाशी चाललास. हा शरम पाहिजे जरा तुला तुला.
ह्याच्यामुळे मी येत नाही इथं.
ही काय असे डाके घालायला इथं?
काही झालं की लगेच माझ्या येतंय सगळं.
हीच डाके घालायसाठी येतोस का तू इथं?
मी आपलं म्हणलं तुला एक कपाट गिफ्ट करावं
काय गिफ्ट करतो मला? बसतो का त्या कपाटात नेऊन?
माझ्यातर्फे,
मला काय गरज नाही कपाटात तुझी. हे असे धंदे बंद बंद करतो आता.
माझ्या माझ्यातर्फे तुला एक गिफ्ट.
हा ही मला धंदे बंद कर असले ही मला हे आवडत नाही धंदे.
पाडव्याच्या आता पाडवा झालाय.
हा पण डाके घालायला सुरू केलं वय. हा
अगे पाडवा झालाय म्हणजे तुला पाडव्याच्या शुभ मुहूर्तावर एक गिफ्ट माझ्याकडून.
दहा महिने झालं पाडवा होऊन शिन आणि आता चाललाय घर उघडायला. ह्यो लाज तरी पाहिजे जीवाला जरा, शरम पाहिजे.
मग आता हे
इकून खाल्लीस ना काय चांगली आहे तेवढी. अजून त्या बाग हो इकडा, हो बाहेर.
पाडवा
हा अरे जरा थोडं जगाची नाही तर नाही मनाची तरी पाळ जरा. हा भावाबंदा जरा नीट वाग जरा.
त्याच्यामुळे मी येत नाही इकडं. अरे काय तो एक परेशान केलं बाबा, त्याला चोरी म्हणतात काय?
परेशान केलंय मी, परेशान केलंय. डाका म्हणते, चोरी नाही हे डाका म्हणते.
आपल्या आपल्या खिशात हात घालाय चोरी म्हणत नाही.
अरे काय तुला पटतंय काय तुला लाज? अरे लाजाला जवळ कर नाही जगाला भ्याला भ्याला देवाला तरी भी जा निघ.
जाऊ का मी तिथे? एक तर आलं लिकरू एवढ्या दिवसानंतर, एक तर एवढं मोठं ऑपरेशन झालं, डोळ्या डोळ्याचं ऑपरेशन झालं, त्याचं त्याचं काय गेलं उडत.
कशाला काय कराय? डाका घालायलाच होय, डाका घालायलाच. अरे माणूस विचारतय ना, लगे गेलाय तिथं उघडायला लागलाय, लगे हात घालायला लागलाय. कोण जिम्मेदार तिचे पैसे गेले आले तर तू जिम्मेदार आहेस का? ते तसा तुमतुण्याची तार.
मला काय माहिती, मी आपलं म्हणलं आपल्या मम्मीला गिफ्ट घ्यायचंय.
इतक्या दिवस झालं तू आरा दुकानात चल ना गिफ्ट घ्यायला, तिथं बघ एका तरी एक येतं.
म्हणलं ह्या संबंध
इथं काय बघतोय जुनं झालेलं?
हे ह्याच लांब अगं ह्याची लांबी रुंदी तुझ्या त्या रूम मध्ये बसतंय नाही बसतंय तुझं माप.
पण मला कपाट घेण्याची गरजच काय राहिली? मला तू आता कपाट कशाला घेऊन द्यायला लागला?
ह्या तुझी रूम हेवडी हा हेवडी.
हा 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 हा
तर म्हणलं हे
चोरी करून दाखवा तोवर.
असं नाही गे चोरी नाही.
हो इथं कोणी इथं आहे का कोणी? त्यांचं घरात आहे का कोणी? तुझी काय गरज आहे कपाट उघडण्याची आता सांग ना मला. हा
नाही बाबा, जे करावं बरं ते उठले ते कुदरत
निघ बरं तू हो, डोक्याला ताण घेऊ नको माझ्या. असला चिव चिडतो करावं तर लाकूड घ्यावं नको सांग कावा. हे
जाऊ का ग मग?
निघ बरं, निघ बरं, तू तू निघ बरं बाबा. मला का नाही, मला काय करू नको तू. निघ बरं भाई, बरं भाई, चल, नाही तर घालीन लाथ फीत घालीन मस्त कर तू. अरे डोळे नाहीत ना जरा जीवाला हे कर ना जरा, वाग ना जरा नीट. लोकांचा थोईक म्हणून घेऊ नको.
काय करू मग?
हो तिकडं. हा.
काय होय?
हा. निघ.
जाऊ का मग?
हो, निघ.
तुला कपाट नका का मग?
मला नग कपाट नग, तुझं काही नग मला.
अरे म्हणलं गिफ्ट तुला द्यावं.
नको बाबा मला डिक बिकट नको, तुझं चिपट नको, मला काही नको तुझं. निघ बरं तू. लय अवघड आहे रे बाबा, तमाशा बेकार आहे रे बाबा हे. खरं तमाशा लय बेकार आहे ह्यो. येत नाही येत नाही पुन्हा असे डाके घालीन तो. लाज तरी पाहिजे जीवाला ह्याच्या जरा उलट हा.